आज नागदिवे आहेत, तर आपण आज करणार आहोत बाजरीच्या पिठाचे गूळ घालून नागदिवे. तर आपण नागदिवे करून आणि असं अशा पद्धतीने आपण देवाला नागदिव्याचा दिवा लावत असतो आणि अशा पद्धतीने ओवाळून आणि नैवेद्य तयार करून देवासमोर आपण ठेवत असतो. तर या दिवसामध्ये काही ठिकाणी खंडोबाचं नवरात्रही करतात. तर नऊ दिवसाचं हे नवरात्र असतं आणि दहाव्या दिवशी चंपाषष्ठी येते.
नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तर शुभ सकाळ सर्वांना. आजचा दिवस सर्वांना आनंदात आरोग्याचा जावो. तर मैत्रिणींनो, आज पहाटपासून जेच पावसाळा सुरुवात झालेली होती, तर चार ते सहा वाजेपर्यंत खूप असा मुसळधार पाऊस होता आमच्या भागामध्ये. तर तुमच्याकडेही पाऊस झाला का आज? तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर आमच्याकडे भरपूर असा पाऊस झाला आहे. काल भरपूर असं ऊन होतं दिवसभर, तर चार पाच दिवसापासून सारखे ढग येत होते आणि आज पाऊस झाला आहे. तर सुरुवातीला आपण तो व्हिडिओ पाहिलेलाच आहे, तर तो मी सकाळी सहा वाजता घेतलेला आहे. तर तेव्हाही मुसळधार पाऊस सुरूच होता. तर आज ऋग्वेद ऋषांग उठायला पण थोडेसे कानकूस करत होते, पण बळच शाळेत गेले आवरून. तर ऋ ऋषांग म्हणत होता आज पाऊस चालू आहे, आज आता आमची गाडी पण येणार नाही काही नाही आई, पण नाही <laughs> गेले पटकन आवरून. तर गाडी पण वेळेवर आली आणि मुलं पण वेळेवर शाळेत गेलेत. तर बघा आपला केळीचा घड असं झालं आहे आता, किती भारी केळे एकदम असे पोचलेत आता, पण अजून पिवळे नाही झाला घड. तर मैत्रिणींनो, आज आहे नागदिवे, तर उद्या आहे चंपाषष्ठी आणि आज आहेत नागदिवे. तर नागदिवे म्हणजे आपण देवाला नागदिवे करून नैवेद्य दाखवत असतो. तर बाजरीच्या पिठामध्ये गूळ घालून आणि आपण नागदिवे करत असतो. तर हा एक सण आहे महाराष्ट्रातला, महाराष्ट्रातल्या संस्कृतीचा हा एक सण आहे नागदिवे. तर आपण बाजरीच्या पिठाचे नागदिवे करून आणि मग ते नागदिवे खंडोबा पुढं आपण ठेवून आणि त्यामध्ये तेल वाट टाकून ते पाजळीत असतो. तर नागदिव्याचा सण हा चंपाषष्ठीच्या आदल्या दिवशी येतो. तर आज आहे नागदिव्याचा सण. तर संध्याकाळच्या वेळी आम्हीही करणार आहोत नागदिवे आणि तुम्हाला तर जरूर दाखवू, कारण आपल्या शेतमळ्यावर आपण सर्व काही दाखवत असतो. तर काल आपण वांग्याचं भरीत केलेलं आहे चूल पेटवून, तर चुलीवर वांगे भाजून मस्त असं चंपाषष्ठीची रेसिपी टाकलेली आहे आपल्या कुंकू टिकली किचन या चॅनलवर, तर तीही जरूर जाऊन पहा. खूप सुंदर अशी रेसिपी झालेली आहे ती वांग्याच्या भरीतची. फुलं घ्यायला तर देवपूजा करायची आहे, तर आता परत बागेतून फुलं घेते आपल्या. तर आपल्या या छोट्याशा बागेमध्ये किती सुंदर अशी बघा ही शेवंती उमललेली आहे जांभळ्या कलरची, तर खूपच छान आहे हिचा रंग. तर सध्या आता खूप फुलं खराब झालेले आहेत, तर आता हीच फुलं आहेत देवाला वाहिला. आणि हा आहे पांढरा गुलाब, वेली गुलाब, तर त्याला पण दोन फुलं आलेले होते. तर आता देवाला फुलं तोडून घेते. गौरी गुलाब पण छान असं फुलं आहे, तर याची पण फुलं घेते आता.
तर मैत्रिणींनो, संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आपण आता करणार आहोत नागदिवे. तर इथं मी गूळ घेतलेला आहे, तर गूळ आपल्याला छानसा किसून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आता हा गूळ मिळतो बाजारामध्ये, तर खूप छान आणि शुद्ध असा गूळ असतो हा ऑर्गेनिक. तर गूळ किसून घेतलाय थोडासा आणि त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं टाकलेलं आहे मीठ. तर आपल्याला बाजरीचं पीठ यामध्ये मळून घ्यायचं आहे. महाराष्ट्रामध्ये मार्गशीर्ष पंचमीला नागदिवाळी साजरी केली जाते. तर नागदिवाळी म्हणजे म्हणजे चंपाषष्ठीच्या आदल्या दिवशी जी पंचमी येते तर त्या दिवशी आपण गोड अशी मिठाई करायची आणि त्यामध्ये आपण दिवे लावत असतो. तर पहिला लोकांना गोड मिठाई करण्यासाठी काहीही पदार्थ नसायचे, तर ते अशा पद्धतीने बाजरीच्या पिठामध्ये गूळ घालून आणि त्याचे दिवे तयार करायचे आणि मग त्यामध्ये वाती लावून मग मिठाई मिठाई तयार करायची. तर आपणही आज पारंपरिक पद्धतीनुसार या पद्धतीने अशी गोड मिठाई तयार करणार आहोत. तर हे बाजरीचं पीठ मी गूळ टाकून कालून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने हे बाजरीच्या पिठाचा गोळा आपण करून घेतलेला आहे. तर आपण याचे बनवूया आता दिवे. तर यामध्ये आपण ज्या वाती लावणार आहोत, तर घरामध्ये आपल्या जेवढे पुरुष असतात, तर आमच्या घरामध्ये तीन पुरुष आहेत, तर आपण एका पुरुषाचे पाच पाच दिवे, काही भागामध्ये एका पुरुषाचे पाच पाच दिवे लावतात, तर काही भागामध्ये एका पुरुषाचे दोन दोन दिवे लावून आणि त्यामध्ये पाच पाच पद्धतीने अशा वाती करून आणि मग ते दिवे देवासमोर लावत असतात.
तर मार्गशीर्ष पंचमीला ही आपण जी देवदिवाळी साजरी करत असतो तर याला खूप असं महत्त्व आहे. तर असे असे मानले जाते. तर असं केल्याने आपल्या घरातील पुरुषांना, मुलांना दीर्घ आयुष्य लाभते अशी पहिल्यापासून समजूत आहे किंवा आपल्या धार्मिक ग्रंथामध्ये असं आहे. तर या प्रथेला देवदिवाळीही म्हणतात किंवा देवांची दिवाळीही म्हणतात.
आता आपल्याला हे ढोलक्या दिवशी आपण हे वरणाबरोबर खात पण असतो, तर हे पण आपल्याला असं करून घ्यायचंय आणि हे छान असं आपल्याला हळदीच्या पानावर उकडून घ्यायचे आहे. तर आता मी हे सगळ्या ढोलक्यातून तुम्ही करून घेते आणि मग दाखवू तुम्हाला कसं उकडणार आहेत आम्ही. तर आज आमच्या इथं पाहुणे आलेले, पाहुणे कोण आलेत? तर दादा आलेले आहेत, ज्योतीचे पप्पा. तर त्यांच्यासाठी पण स्वयंपाक हाच आहे आज, कारण ते नागदिवेच्या दिवशी आले त्यामुळे त्यांना नागदिवे चारणार आहोत आम्ही.
नातानी बोलवलं.
हा, नातानी बोलवलं आज राहायला, कारण
नातानी, लेकीना, बहिणीना, सगळ्याच सगळ्याचं आमंत्रण होतं आज.
जवळजवळ अस जवळजवळ असल्यामुळं मुक्कामी यायला जमत नाही, त्याच्यामुळं मग आज आले.
हा.
तर आता उद्या सट आहे.
तर माझा भाऊ पण आलेला होता, म्हणजे माझा वेही पण. तर आम्ही दुसरा काही स्वयंपाक केला नाही, तर हेच दिव देवदिवाळीचा स्वयंपाक केला होता. तर ज्योतीने इथं आता आपले ते दिवे उकडण्यासाठी इथं हळदीचे पानं काढत आहे.
या हळदीच्या पानावर आपल्याला नागदिवे उकडून घ्यायचे आहेत.
तर संपूर्ण दिवे करून घेतल्यानंतर अशा पद्धतीने चाळणीमध्ये हे हळदीचे पानं ठेवलेले आहेत आणि कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे उकळायला. तर आपल्याला हे सर्व दिवे आता या पानावर ठेवून घ्यायचे आहेत. तर हळदीच्या पानावर दिवे उकडल्याने त्याचा खूप असा सुगंध येतो. तर तुम्हाला माहीतच आहे हळद किती अशी औषधी आहे. तर हळदीच्या पानावर उकडल्यामुळं खूप छान असा सुगंध, खूप छान असा फ्लेवर दिव्यांचा येतो आणि खातानी पण खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने हे दिवे आपण करून घेतलेले आहेत आणि आपण आता हे उकडून घेणार आहोत. तर परंपरानुसार या दिवसामध्ये थंडीही खूप असते आणि आपण काहीतरी बाजरीचं बाजरीचं जे पीठ असतं तर ते आरोग्याला खूप उष्ण असं असतं आणि त्यामध्ये गूळ घातल्यावर तर त्या एकदमच उष्णता आपल्या शरीरामध्ये निर्माण होते आणि पौष्टिकता पण निर्माण होते. तर त्यामुळंही हे असू शकतं. तर अशा पद्धतीने हे दिवे केल्यानंतर आपण छान असे हे हळदीच्या पानावर मांडलेले आहेत आणि आता आपण हे कढईवर ठेवून देऊ. तर कढईमध्ये उकळलेलं आहे पाणी आणि यावर आता झाकण ठेवून द्यायचं आहे पॅक असं आणि आपल्याला दहा पंधरा मिनिटं हे दिवे उकडून घ्यायचेत.
तर मैत्रिणींनो, आता आपण इथं सर्व नागदिवे छान असे उकडून घेतलेले आहे हळदीच्या पानावर. तर खूप छान असा सुगंध सुटलेला होता उकडताना. तर आपण आता नागदिवे पाजळणार आहोत. पाजळणार म्हणजे आपण आता देवाला हे दिवे लावणार आहोत. तर आता याच्यामध्ये वाती घालून घेतल्या, तेल घालून घेतलंय आणि आपण वरण भाताचा नैवेद्यही देवाला दाखवणार आहोत. एका देवामध्ये पाच पाच वाती ठेवलेले आहे. तर इथं डाळ भात पण आपल्याला देवाला नैवेद्यासाठी दाखवायचा आहे. आणि हे जे नागदिवे आहेत आपण बनवलेले, तर हे आपल्याला छान असे वरणामध्ये साजूक तूप टाकून आणि मग खायचे आहेत वरण वरण टाकून. तर ते पण तुम्हाला आम्ही दाखवू. आता आपण अगोदर देवाला नैवेद्य दाखवून घेऊया दिव्याचा आणि हे दिवे पाजळून घेऊ. तर चला आता.
तर अशा पद्धतीने देवापुढे आपल्याला हे सर्व दिवे लावून घ्यायचे आहेत आणि आपल्या घरातले जे पुरुष असतात त्यांच्यासाठी आपल्याला दीर्घ आयुष्य मागायचं आहे. तर ही हा देवदिवाळीचा सण अशा पद्धतीने साजरा केला जातो आणि अशा पद्धतीने हे दिवे लावून देवाला साकडं घातलं जातं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.